kolhapur आत धारदार शस्त्रानं सपासप वार करून तरुणाचा खून केला गेलाय. एकमेकांकडे खुन्नस नजरेनं पाहण्याच्या किरकोळ कारणावरून हा खून झाल्याची सध्या माहिती समोर येते. शिरोळ तालुक्यातल्या कुरुंदवाडीमधली ही घटना आहे. तीन अज्ञात आरोपींचा पोलिसांकडून शोध सध्या सुरू आहे. अक्षय दीपक चव्हाण असं या मृत युवकाचं नाव. धक्कादायक असा प्रकार आपण बघू शकतो आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर.
गौरी, काल रात्री ही घटना घडलेली आहे. धारदार शस्त्रानं खरं तर सपासप वार करून या तरुणाचा खून केलेला आहे. अक्षय दीपक चव्हाण असे या तरुणाचं नाव आहे, ज्याचं वय अगदी सव्वीस वर्ष आहे असं सांगण्यात येते. शिरोळ तालुक्यातल्या कुरुंदवाड मधली ही घटना आहे. खरं तर खुनाची कारणं यापूर्वी आपण अनेक बघितलेली आहेत, मात्र एक खुन्नस देण्याच्या कारणावरून खरं तर हा खून झालाय अशी माहिती सध्या तरी मिळते. तीन जणांनी या तरुणावरती हल्ला केला होता. धारदार शस्त्र त्यांच्या हातात होते आणि त्यांनीच याच्यावरती हल्ला करून त्याला त्या ठिकाणी जखमी केलं होतं. मात्र उपचाराला नेण्याआधीच त्याचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. खरं तर कुरुंदवाड आणि शिरोळ तालुक्यात अशा घटना ज्या आहेत त्या गेल्या काही दिवसांपासून वाढताना पाहायला मिळतात. मात्र हा देखील खून आता आपण बघतोय. एकमेकांकडे खुन्नस नजरेनं पाहण्यासारखं एक क्षुल्लक कारण आणि एका तरुणाला आपला जीव गमावा या ठिकाणी लागतोय. त्यामुळे निश्चितच आहे पोलीस संबंधित तीन तरुणांचा आता शोध घेताना पाहायला मिळत आहेत. तीन वेगवेगळी पथकं देखील रवाना केलेली आहेत. त्यामुळे ही नेमकी तरुण कोण होती ज्यांनी याच्यावरती हल्ला केला हे देखील तपासात आता समोर येणार आहे. गौरी.
नक्कीच शेखर. शेखर, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.